कोणते कलर आहे सांग बरं?
ग्रीन.
अजून?
ब्राऊन.
अजून?
ऑरेंज.
अजून?
पिंक.
अजून?
येलो.
अजून? हॅलो मित्रांनो, मी श्वेता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आज इथं शौर्यच्या अंगणवाडीमध्ये सुदृढ बालविकास जी स्पर्धा झाली त्यांना गिफ्ट मिळणार आहे. तसेच स्त्रियांसाठी BP आणि शुगर चेक करतात ते. तर जे जुने सबस्क्रायबर असेल त्यांनी पाहिलंच असेल तो व्हिडिओ की तेव्हा स्पर्धा ठेवल्या होत्या. तर इथे 3 अंगणवाड्या एकत्र आलेल्या आहेत आणि सर्वजण आपल्या लहान मुलांना चेकअपसाठी पण घेऊन आलेत. तर लहान मुलांना काही जर त्रास होत असेल तर त्याच्यावर ते मेडिसिन्स वगैरे देतात. तर इथं डॉक्टर वगैरे आलेले आहेत. तर सर्व लहान मुलांचा चेकअप झाल्यानंतर इथं कोणाचे नंबर आले ते डिक्लेअर करतात ते आणि त्यांना मग डॉक्टरांतर्फे गिफ्ट देणार आहे. तर सुदृढ बालकांमध्ये या मुलांचा नंबर आलेला आहे, तर त्यांनाच गिफ्ट देतात ते. तर पहिल्यांदा 0 ते 3 वयोगटातील मुलांना गिफ्ट दिलेलं आहे. तर हे बाळ आहे, हे खूप छान आहे, 6 महिन्याचं बाळ आहे. तर या बाळाचा पहिला नंबर आलेला आहे. त्यानंतर वयोगट 3 ते 6 वर्ष असे जे मुलं आहेत त्यांना पण सिलेक्ट केलेलं आहे. आता जे स्पर्धेमध्ये विजेते आहे त्यांचं बक्षीस दिल्यानंतर सर्व लहान मुलांना वाटण्यासाठी पण त्यांनी छान असे गिफ्ट आणलेत. तर आता इथं एंडला तेच होणार आहे आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रम संपणार आहे.
लहान बाळं थांबवा लाईनीला, पालकांनी थांबायचं नाही, लहान बाळं लाईनीला थांबवायचे. चला, चलो. तुम्ही इकडे चलो चलो.
नाही इथे ना, इथं इथं थांब, इथं थांब,
अरे ऐसे मत करो. इधर बुद्ध यार तो नहीं तो.
शाहू इकडं बघ, शाहू इकडं बघ. तर इथं आता फायनली कार्यक्रम संपन्न झालेला आहे. झालेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे घरी. आताच आम्ही घरी आलेलो आहे. तर शौर्याला बघा चिल्ड्रन डे निमित्त काय गिफ्ट भेटलेलं आहे. तर मागे एकदा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बालक स्पर्धा होतं ते सांगितलं होतं, तर त्याचंच आज बक्षीस पण होतं आणि मुलांचं चेकअप पण होतं. आमच्या शौर्याला बघा काय भेटलं, काय भेटलं बाळा?
हे रंग करायचं याला. हे बघ, हे बघ, हे रंग करायचा बघ.
कशाला? कोणते कलर आहे सांग बरं?
ग्रीन, ब्राऊन, ऑरेंज, पिंक,
अजून? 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 अजून?
येलो,
अजून?
पिंक.
कलर दाखव ना तुझे.
मी दाखवतो कलर.
खोल असं इथून वड, हे वड ना. बघा आमच्या शौर्याला किती छान कलर भेटलेत है ना. आता सांग कोणते कलर आहे?
Green, yellow, brown, pink, blue, orange, हरा, पिला.
मराठी, हिंदी, इंग्लिश ते मिक्स कलर सांगतो. अजून काय दिलं तुला डॉक्टरांनी? काय दिलं अजून?
चॉकलेट.
आणि हे काय आहे? चिक्की.
चिक्की, मग चॉकलेट.
तर चला मग आता वाजलेले आहे दुपारचे 1:30. तर स्वयंपाक करायचा आहे. तर तिथं कार्यक्रमामध्येच खूप उशीर झालेला आहे.
मला बंद करायला येतो मग.
तर मग नंतर भेटूयात. तर मला आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. सकाळी मी भेंडी आणि वांगी घेतली होती. तर आता भेंडीची भाजी, भात, चपाती आणि मसूरची डाळ असा माझा आता दुपारचा स्वयंपाक आहे. तर चला मग मी आता करून घेते. उशीर झाल्यामुळं मी भेंडी इथं तळून घेतलेली आहे. तर इथं मी कांदा, मिरची, टोमॅटो चिरून घेतला आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता पण घेतला आहे. तर इथं मी तेल गरम करून जिरी, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिली. त्याच्यानंतर कांदा परतायला घातला आहे. कांदा छान परतल्यानंतर मिरची घातली आहे. आपली जी नेहमीची रेसिपी असते तीच साधी रेसिपी बनवते आहे, कारण घरामध्ये मग मुलं तिखट भाजी बनवली तर खात नाही. त्यानंतर इथे टोमॅटो घातला आहे, हळद.
या भाजीमध्ये मी मीठ घातलेलं आहे, पण ते चुकून शूट झालेलं नाही आहे. अशा प्रकारे भेंडी तयार झालेली आहे. तर इथं आहे दुपारचं जेवण रेडी. तर इथं आहे भेंडीची भाजी, चपाती, मसूरची डाळ आणि भात. तर फायनली माझा स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर दुपारचा स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर स्वरा, शौर्य आम्ही आता सगळे जेवण करणार आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. गुड इव्हिनिंग मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे. तर आमचा चहा वगैरे झालेला आहे. स्वरा गेलेले आहे क्लासला आणि शौर्य बाहेर खेळतोय. तर मला स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये वांग्याची भाजीच बनवणार आहे. तर आज दुपारी आम्ही अंगणवाडीमध्ये गेलो होतो. तर तिथं शौर्याला ते कलर्स वगैरे मिळालेले, तर आज दिवसभर त्याचा कलरच चाललेला आहे. स्वरा गेलेले आहे क्लासला, तर ती पण येईन आता थोड्याच वेळामध्ये. तर मला संध्याकाळचा स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर माझ्या चॅनलवर जे छान छान कमेंट करतात मी त्यांचे खरंच मनापासून आभार मानते. तसेच तुमचे खूप सारे आशीर्वाद आणि प्रेम नेहमी राहू द्या. तर जे चॅनलवर नवीन आले असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर पण करा. तर चला मग आता मी चाललेलं आहे किचनमध्ये. तर मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर इथं वांगे मी मधून चीर देऊन पाण्यामध्ये ठेवलेली आहे. त्याच्यानंतर वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथं वाटण करून घेतलं आहे. म्हणजे कांदा, खोबरं, लसूण ते सगळं भाजून घेतलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो परतून जो काही वाटण वाटलं आहे ते आणि घरातले मसाले घातलेत. त्याच्यानंतर जे वांगे असते त्याच्या आतल्या साईडला मीठ लावून घ्यायचं, म्हणजे त्या वांगं अळणी लागत नाही. सध्या भाज्यांचे भाव इतके अफाट वाढलेले आहे की गृहिणीला रोजचा प्रश्न असतो की भाजी कोणती करावी आणि ती परवडणारीसुद्धा नाही आहे. तर इथं लास्टला मीठ घालून 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता सध्या सगळ्याच भाज्या खूप महाग झाल्यात. कांदासुद्धा महाग आहे आणि लसूणचा भाव तर विचारायचीच सोय नाही आहे. तर गरजेनुसार आपण कमी जास्त वापरतोच. तर इथं फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे. वांग्याची भाजी रेडी आहे. त्यानंतर चपात्या, भात आणि इथं बनवलेले आहे तुरीच्या डाळीची आमटी. तर फायनली माझा संध्याकाळचा स्वयंपाक बनवून झाला आहे आणि आता आम्ही करणार आहे सगळे जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला. आता 2 दिवस झाला थंडी खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे मग थोडासा घसा, डोकं म्हणजे व्हायरल इन्फेक्शन प्रत्येकालाच होत आहे. तर मला पण कालपासून थोडा सर्दीचा त्रास होतोय. तर डोकं, घसा दुखतोय, तसंच अधूनमधून थोडंसं अशक्त असल्यावानी पण वाटतंय, तर प्रत्येकाने आपली काळजी घ्या, गरम पाणी प्या. तर घशाला इन्फेक्शन वाटलं तर गरम पाणी नक्कीच प्या. तर थंडीचा कडाका वाढत चाललेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपली काळजी घेणं जरुरी आहे. तर लहान मुलांना पण खूप जपा, कारण आपल्यापेक्षा लहान मुलांना जास्त त्रास होतो आणि त्यांची सहन करायची शक्ती कमी असते. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.